मग आधी मला उतरून द्याच होता ना. हो.
लवकर पुढचं खरी
डोक्यात घेतले.
ये ना वाऱ्यानं वाऱ्यानं पडलं होतं आंब. आणि काय रुबडा.
तो माझ्या उतरला.
सगळ्यांना गुड आफ्टरनून, म्हणजे दुपार दुपार झाले. तर हे बघा इथं समोरच्या बाजूला गोल आहे आणि इकडे पाठीमागं लांब काडे आहे. तर याला आमच्याकडे म्हणतात झिला. झिला म्हणजे कुठले फळं काढ जर काढायचे असले ना तर ती. आणि इकडं समोर संगीता आणि माला, हां हां मायले की. सो झिला घेऊन चाललोय इकडे वरती आपल्या टाकीवरती. जवळ जाऊन दाखवतो. हे बघा हे दिसते, हे बघा हे टाकीवरती चाललंय आणि आंबे पाडायचे आहेत. सो आपण पोहोचलोय आपल्या पाण्याच्या टाकीवरती. ही जी पाण्याची टाकी आहे ना तर ती खूप आधी बांधली होती, एक पंचवीस एक वर्ष झालं. इकडे कडूचवाडी आणि कारेगाव हे दोन गावं आहेत, सोबत या बाजूला आपला कोचाळे गाव. आणि पूर्वी ना इथं हा बंधारा जो झाला ना स्टार्टिंगला आपला वैता मध्ये होता ना धरण, सो तिथून पाणी इथे यायचं. इथून हे जे घर आहे ना ते इथले कर्मचाऱ्यांसाठी आहे आणि आपल्याच माळामध्ये आहे, आपल्या शेतामध्ये टाकी आहे. सो इथून पाणी सोडलं जायचं कारेगाव, कडूचवाडी आणि कोचाळा. आणि आपण आलो आहे या आंब्यावरती. इथे थोडेसे आंबे आहेत एकदम, एक दहा पंधरा असतील तर ते काढायचे आहेत. नमस्कार, मी adivasi vlogger Santosh गिरे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून आणि आज दुपारचं स्वागत आहे. दुपारचं ऑलमोस्ट एक वाजून एक एक ते दीड वाजला आहे आणि संगीता सोबत माला. तर आपण इथे टाकीवर आले आपल्या शेताच्या जस्ट एकदम वरती, एक दोन मिनिटं एकच मिनिटाचं अंतर आहे समजा. आणि इथे वरती आले हवा आंबा आहे, कल कलम कलबी आंबा आहे एक, थोडेसेच भाजलेत या आंब्याला, आंबेच नाही लागत, थोडेसेच भाजतात. दरवर्षी दहा बारा दहा बाराच असतात. सो आंबे काढायचे. माला चढले. ए चढ जमल का तुला? माला चढायचा प्रयत्न करते पण त्याला जमत नाही. इथं असं वाळेल फांटे आहे तिला धरा. सो आता माझा पाय मोडला आहे ना तर आपल्याला जमत नाही. So Sangeeta the Spiderman, spider woman एक नंबर चढलेली आहे. हां गडा हा उडी मार्ग वरतून खाली. आणि आपण तो झिला आणलाय ना तिच्यात ना तो एखादा जो आंबा असेल ना असा आंबा राहतो, मग खालून झिला घालायचा, मग असा खेचून घ्यायचा. हा दाखवतो ना. हय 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 जमल ना? हां
कसं पडते?
काय ते कुठं पडतील म्हणजे? अहो त्या असा केला ना खालून घाल आंबे आंब्याचे आणि हिसकून घे, ऑटोमॅटिक येतील ते तिच्यातच. आणि आला का एक एक करून पिशवीवर तर नाही नेली, पिशवी नेली अशी मग पिशवीतच ठेवली असे अटकावून. वजन किती आहे तुझा? बत्तीस किलो. <laughs> ही मला ए जा तिकडे मदत करायला नानीला.
रोजान जास्त
आता काय झाला?
एकाच रोजान जास्त वरे
हो हो पुढचं खरी. आणि तुम्हाला दाखवतो आंबा कसा आहे. बरा आहे म्हणजे एकदम आपला दोन <laughs> ती ती बाबू आली.
बाबू
हा एक नंबर पहिलाच आंबा काढलाय. हा हा कच्चा आहे. आपण मार्केटला बघतो बघा, मार्केटला जो आंबा बघतोय ना तसाच आहे, पण कच्चा आहे. आणि मागच्या वर्षी ना आपला हा बघा, हा माझ्या पाठीमागे इथे एक आंबा आहे, तर त्याला पण थोडेफार बाजले ते, जास्त नाही, पडून गेले पावसामुळे. लेट बाजला होता ना, तर पावसाने वाऱ्याने पडून गेले.
नको दडवत खाली काढून ठेवू.
एक पंचवीस एक आंबे भेटले ते याला पण. पण काय झालं माहिती आहे का, तेव्हा पण कच्चेच आंबे होते. कुठला आंबा जर काढायचा असला ना, सगळ्यात आधी एक तरी आंबा पिकून द्यायला लागतो.
काढू नको
याचा एक आंबा पिकला होता, त्याच्यामुळे मग तो आता काढू काढायला घेतलेत. कारण एक दोन कमीत कमी ना एक तीन चार तरी आंबे पिकून द्यायला पाहिजेत. त्याच्यानंतर मग अंदाज येतो का आंबे आंबे पिकतील पुढचे पण. आता याचे पिकलेत आता, आणि पिको ना पिको तर आता काढायच लागतील, कारण पावसाने तसे पडून जातात आणि पडले ना तर फुटतात. अरे तुझ्या नानाची टांग तुझ्या रे, पाडला तिने,
अरे बरोबर अटकला तर कस काय नाही, तिच्यात एक अटकलाय.
याने पाडला आंबा. हा दोन दोन नको ना घेऊ, दोन दोन पाडाय गेले ते ना. आणि
पकडा मग
थांब एक मिनिट, खाली कर खाली कर अजून थोडासा, बस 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 बस. हा हे बघा थोडासा केसरी कलर आहे आणि चार झाले. एक नंबर, काय भारी आहे ना. आणि हा हलकासा नरम लागत, नरम नरमच पाहिजे. ऐ ऐ ऐ डोक्यात पाडली बाई. हे बघ परत एक आला. ऐ मला घे फटाफट, चल पिशवी घे पिशवी घे. ते पिशवी आणले, जास्त नाही, पंधरा वीस निघतील. बघू मोजू आता किती, पाच झालेत अजून. संगीतावरतीच आहे आणि मला चढता नाही येणार. अहा अहा जो काळा जो बाळा जो जो रे जो.
त्याच्या बुडल का
हा मला माहीत थोडं पुढं वय फाटा मोडला तर मोडला. हा थोडा लांब आहे,
पुढे जा ते तेवढे लांब आहे
तेडलं नाही खुडता येत तर वरचं कसं काय खुडशील?
कंच
कंच काय तेवढं वरता ते वरता ते.
आता येतील वो
हा येतील तर मग वय.
ते येतील पण या आखुडवतो
लटके लटके राम लटक गए. ए ए ए ए असं नको खुड लवकर, पुरत नाही, लांब आहे.
अरे पुरात नाही ना मग काय मग काय करू?
अक्का काडे आखूड झाले. एक काम कर, जवळ जवळ तर खुडतो पण काडे गोस होते एखादे. लांब आहे तिथून ना काडे हाताची धरायची काडे आणि ते आखूड आहे, म्हणजे जवळ जवळ जाते खुडा आहे सांगतो. नंतर तिला काळी जोड एखादी लांब थोडीशी. दोन आंबे एकच खटे आहेत तर ते कडाय जमत नाही. हां हां शिरलं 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 शिरलं.
लोक शिरलाय
हा जाऊ दे, नंतर एक हिसा काय नाही वात
पडला
नाही पडतं. हा एक नंबर जमाला.
दोन्ही कुठलं? अरे केवढं जडवाया
अरे जड आहे ना
हा एक किलो होया का? एक अर्धा पावशेर पावशेरचे आंबे असतील, म्हणजे एक किलो म्हणजे चार बसतील जास्तीत जास्त. परत उतरवले.
त्यातलं फक्त आता दोनच राहिले ना, दोनच राहिले त्यातलं ना.
काय दादा राहिलं नाही, राहिलं राहिलं. आपले ठाकरे आदिवासी भाषा बोलायची, सुधरून बोलायची काय गरज नाही. राहिलं हे मला तुला काय सांगायचं या ठिकाणी? काय बाबा उलाई जीव नाही झालं. पावशेर एक तीनशे चारशे ग्रामचा आंबा असेल तो उचलत नाही. हा आता दोन दोन घे आणि गडगाय. हम्म तिने उचललं तर मानेल तुला. चल तिसरा घे बरं.
आवो दुसरा नको नको, पडलं ना की भालच भांडाल काय तर पैसे घ्या आता ना.
<laughs> हा घे ना बघ तिसरा. हा
सांगतो
हा त्यात एक पिवळा आहे ना.
काय झाले.
<laughs> काय भारी कलर आहे ना, एक नंबर. दहा मिनिट असला ना थोडा तर हे लगे पडतो. तर मला वाटतं एक वीस पंचवीस मिनटं झाले असेल आपल्याला इथे, म्हणजे अर्धा तास पकडून झाला. आणि एक बारा तेरा आंबा काढलेत. नवीन माणूस चढलाय झाडावरती ना, त्यामुळे समज <laughs> समजत नाही. आणि थोडेसे आंबे म्हणजे साईज थोडी मोठी आहे ना, एक तीनशे चारशे ग्रामच्या तीनशे ग्रामच्या असतील आसपास, तीनशे अडीचशे तीनशे ग्रामच्या असतील. तर थोडेसे जड लागतात, त्याच्यामुळे एकच आंबा घ्यायला लागतो. आणि एक एक करून काढायला घेतलेत, दोन घेतला का जास्त जड होतं वजन. आणि त्यात ती काडी जी आहे ना आपल्या जिल्ह्याला, जिल्हा म्हणजे जे आपण लावलं आहे आंबे काढायला त्याला, ते पण थोडंसं जड आहे, त्यात ती काडी पण थोडीशी जड आहे, त्याच्यामुळे मग एक एकच आंबा काढायला घेतला आहे. अजून मला वाटतं एक दहा बारा अजून असतील, म्हणजे वीस पंचवीसचा अंदाज होता, तर तेवढेच निघतील आंबे, जास्त नाही निघणार. आणि काय माहीत काय होतंय, तुम्हाला जर कोणाला माहीत असेल सांगा. आंबे भाजतात पण ना लहान असतात ना एवढं आले तेव्हाच गळून पळून पडतात आणि मग थोडेसे उरतात. असे दरवर्षी वीस पंधरा वीस पंधरा वीस असेच राहतात, यंदा पण तेवढेच आहेत.
लवकर.
काय लवकर राव आहेच नाही जमात मी सांग.
हा मग रडत बस, माकडाने बसले होते.
आता रव आहेच नाही जमात.
कुठं लवकर, कुठं कसं आहे काय अडी बाप वर आहे.
कसं कुठून
दे मला जिरा दे
अच्छा
एक पाय ते मागची मागची माग मागची फार टाक ना एक पाय, बेस्किट टाक ना एक पाय, ते बाजूला टाक, पाठीमागा पाठीमागा.
काय काय जागा नाही नको तर काय नाही मारवता यात कसाच नाही रवता यात.
कसा? अरे का एवढी भारी जागा आहे तिथे उभा राहिला तुला उभा नाही रे त्यात.
तुम्हाला वाटला काय मा रोज रोज आली
हा रोज रोज मग शिकल्याशिवाय कसा काय?
मला उतरू पण आ पायाला का झालो
बायको चुकली स्टँडवर, पिक्चर बघितलाय का? बायको चुकली झाडावर. प्रॉब्लेम काय, माझा पाय वाकत नाही, चढता येते पण पाय वाकत नाही, जास्त भार नाही घेता येणार. उतर खाल
मग आधी मला उतरून द्याच होता ना.
वरतून पडलो ना का पाय कायमचा फिट. उतर खाल, त्याच्यामुळे झालाय.
ब
उतर लवकर,
तुम्ही मध्ये जाऊन राहिलं
रड मग, रडकी पोर. ते टाकेल मला वाटतं उभा राहायला जागा नाही, एवढा जागा नाही नाही.
मग होते ते माय भाऊ उभी राहून तुला तो कार्य असता
एक आला असता ना तर पडला रे.
दोन कॅच घेतले
ती पिशवी आहे ना, तर तिच्यात आंबे आहेत आणि सुरुवातीला ना संगीता चढली ती, पण थोडीशी चढली आणि अटकली वरती झाडावर, तिला चढताच म्हणजे पुढं चढताच नाही आला. सो मी चढलो, थोडासा पाय थोडासा नाही बराच दुखतोय पण तरी चढलो. संगीताने किती एकवीस का एकवीस ना, एकवीस का एकवीस पाडले आणि मी पाडले वीस एकवीस पाडलं तर.
पंचवीस
आणि मी चढलो. आता किती पडले ना टोटल ते दाखव तुम्हाला. एवढे आंबे भेटलेत आपल्याला, एवढेच या वर्षीचे. आहा एक नंबर कलम आहे, कलम. साईज बघा ना काय भारी आहे, एक नंबर साईज आहे ना ही. एवढे आंबे आहेत. तर आता मोजू आणि किती आहेत ते तर सांगतो तुम्हाला टोटल. मला वाटलं कमी असतील, वीस पंचवीस असतील, पण थोडे जास्त आहेत, चाळीसच्या आसपास. आणि अर्धे लहान आहेत, अर्धे मोठे आहेत. हे बघा कच्चे राहिले जास्तच, ते नाही कदाचित पिकणार चांगले, पण प्रॉब्लेम काय माहीत आहे का, ठेवून पण फायदा नाही आता. इथे खराब आहे आणि बाकीचे चांगले आहेत, मस्त आहे. मोजलं का मोजलं?
नाही हो मोजा काय घरी मोजू चला.
तंगडे तू जेव्हा कनू ग बाई, उचल नाही उचलत.
चला चला
हा चलो. हा मरणाचा ऊन झालाय, भरपूर आहे. दुपारचे दोन वाजलेत, दोन सव्वा दोन, आणि आपण एकच्या आसपास आलतो, म्हणजे एक तास लागला, एक सव्वा तास लागला आपल्याला आंबा काढायला. संपला आता आंबा, संपले. आणि आज परत ढगाळ वातावरण आहे. रोज संध्याकाळी पाच सहाच्या आसपास पाऊस येतोय. तुमच्याकडे तर माहीत नाही. आणि हे जे आंबे काढायचे आहेत ना, जिल्हा आमच्याकडे त्याला जिल्हा सांगतात. तुमच्या काय सांगतात कमेंट करून सांगा. सो आता घरी जातोय आणि राहिलेलं ब्लॉग पुढे कंटिन्यू करू. आपण घरी आलोय आंबे घेऊन आणि भारी साईज आहे, मग जाऊन सांगतोय. तर आता आंबे पिकात घालायचे आहेत. तर हा आहे भाताचा पेंढा, तो दरवर्षी आम्ही वापरतो याच्यासाठी, पिकात घालायसाठी. सग सगळं गरम आपल्याला आंबे ना गरम व्हायला पाहिजे, तेव्हा मग ते पिकतात.
गरम ना
तर खाली ना भाताचा पेंढा घाललाय आणि पानं दिसत ना, या कायची पानं आहे त्या
बैयाची
गोव्याची पाना कलर यासाठी
बव्याची पानं, बव्याचं झाड आहे ना त्याची पानं, तर ते टाकले ना तर कलर येतो असं सांगतात. बघा ट्राय करून येतो वाटतं कलर, आपण ट्राय करू.
येतो ना कलर.
आणि हे बघा, आणि हा बघा पिकलेला आंबा आपला, हा भारी झाला आहे.
काय हे वादळानं पडलं होते
हे बघ, हे बघ ना, हे ना वाऱ्यानं वाऱ्यानं पडलं होतं आंब आणि मस्त झालं ते बघा. हा दाबतो पण आहे बघा.
होते काय
तर आता पिकात घालायचे. सगळ्यात आधी जेवढे जेवढे कच्चे जास्त असतील ना ते आंबे खाली घालू आपण, आणि एक एकच थर करायचा, म्हणजे मग ना कच्चे आंब्याला टाइम लागेल पिकायला.
नेऊन ठेवा. इकडे कोण आणलाय
काय आहे तिथे काय
तर आधी कच्चे कच्चे टाकू खाली,
काय नाही ते ते मग घरवाला नेऊन ठेवा. ते पोराला खायची मग आण
पौर्णिमा दबावतो
खायची मग असं ते पोरा आणि मिळत नाही का?
तो खराब झाला.
एक नेऊन ठेव पोरा अंगात पुन्हा इकडे आणून ठेवलाय.
नाही तिन्ही पोरं सारखीच आहे कादाड अजय भिडला रे.
ने तिकडं खा तिकडे देऊ तू पिसाई नेऊन खा तिकडं.
खा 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 नाही वय नाही खात, खाऊ दे त्याला.
खाऊ द्या खाऊ द्या. तू पिसाई नेऊन नेऊन ठेव.
हे खराब झालाय काय?
तू पिसाई याच्या अंगात ठेव पडी
दुकानात ठेवतो ते इकडे बांधव
बस एक थर झालाय. त्याच्यावरती आता आपण थोडं अजून पेंडा टाकू.
दोन तीन तास पण आहे ना
चालूच नको ठेवू कंटिन्यू कर.
होता ते का नाही
हा याच्यावर काय रुबडा.
तो माझ्या कपडा
यात नाही भरायला.
नाही पेंडा ठेवा.
बोल बा.
तर एकूण आपले ना तीन चार थर झाले, चार थर लावले आंब्याचे. खाली खाली पेंडा, वरती आंब्याचा थर, परत थोडासा पेंडा, परत परत थर थोडासा, म्हणजे असे करत करत चार थर लावले आपण. आणि त्याच्यावरती आता जास्त पेंडा टाकलाय, म्हणजे मग थोडी गरमाई येईल आणि गरमाईनेच आंबे तयार होतात, पिकतात. आणि इकडे बघा हे पिकलेत, हे मागं थोडेसे पडले ते. थांब ना, काय खातो तू? मग तिकडे आहे तिथे खा. सो असा होता आपला हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ॲक्च्युली थोडा लवकर शूट केला होता पण अपलोड नाही करता आला. आणि जे आंबे जे गळत आहेत ना, म्हणजे एवढा आंबे झाले ना पडू पडून जातात, तर ते का पडतात तुम्हाला जर कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जर कोणी शेतकरी जर आंबे लावत असेल त्याला जर माहीत असेल तर. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या नातेवाईकांना पण सांगा जर असेच आदिवासी व्हिडिओ बघायचे असेल. भेटूया पुढच्या वेळी, तुम्हाला काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.